नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे. ज्योतिष अभ्यासकांनो, ज्योतिष प्रेमींनो, आपले आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांना होळीच्या दिवशी करावयाचे उपाय हे सांगणार आहे. होळीवरील माहितीचा माझा व्हिडिओ आपण माझ्या चॅनलला पाहू शकता, ज्यामध्ये मी होळीची माहिती, मुहूर्त, कथा, वैज्ञानिक दृष्टिकोन, होळीच्या पूजेवेळी बोलायचे मंत्र, श्लोक सांगितले आहेत. आपण नक्की अनुभव घ्यावा. आणि हा व्हिडिओ मी विशेष करून होळीच्या दिवशी करावयाचे उपाय आपल्यासाठी सादर करत आहे. मित्रांनो, होळीच्या दहनानंतर दुसऱ्या दिवशी राख आणून घरात सगळीकडे पसरवावी, सगळीकडे टाकावी, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल, सकारात्मक ऊर्जा वाढेल. ही राख जर माथ्यावर लावली अर्थात कपाळी लावली तर नजरबाधा दोष निघून जाईल. व्यापार व नोकरी संबंधी जर काही समस्या असतील तर होळीच्या अग्नीमध्ये एक नारळ आपण अर्पण करावा. सुखशांती प्राप्तीसाठी आपण होळीच्या दिवशी गहू किंवा गव्हाचे पीठ अर्पण करावे. गव्हाच्या पिठाची चपातीही आपण होळीच्या पूजनाच्या दिवशी अर्पण करू शकता. जे शनिवारी लिंबू मिरच्या दरवाजाला लावतात किंवा वाहनाला लावतात त्यांनी हे जुने लिंबू मिरच्या होळीच्या अग्नीत टाकाव्यात व नवीन लिंबू मिरची लावावे, ज्यामुळे सुखसमृद्धी नांदेल आणि नकारात्मकता दूर होईल. दुःख निवारणासाठी, राग शांत होण्यासाठी आपण पुढील उपाय करावात. होळीच्या दिवशी चौमुखी तिळाच्या तेलाचा दिवा भगवान नरसिंह अथवा नृसिंह समोर लावावा.
ज्यामुळे आपल्याला त्यांची कृपा लाभेल, त्यांचे आशीर्वाद प्राप्त होईल. त्यामागे अशी एक कथा आहे की हिरण्यकश्यपूच्या संहारानंतर भगवान नरसिंहांच्या क्रोधांवर नियंत्रण राहत नव्हते. क्रोध शांत व्हावा यासाठी त्यांना तीळ तेल अर्पण केले. त्या तिळाचा दिवा आपण त्याचे प्रतीक म्हणून होळीच्या दिवशी दरवाजाच्या पुढे लावावे. लहान मुलांना आपण या दिवशी अजिबात रागावू नये, वडीलधाऱ्यांचा अपमानही करू नये, नाहीतर भगवान विष्णू आपल्यावर नाराज होतील. त्यांच्या शुभाशीर्वादासाठी आपण या गोष्टी नक्की कराव्यात. मित्रांनो, अडकलेली कामे मार्गी लागण्यासाठी किंवा एखाद्या कार्यामध्ये नेहमी बाधा येत असेल अशा वेळी होळीच्या दिवशी एक सुकलेला नारळ घ्यावा व एक लाल धागा घ्यावा. लाल धाग्याने आपण त्या सुकलेल्या नारळाला गुंडाळून घ्यावे. आपल्या इष्टदेवतेचे नाव घ्यावे किंवा स्मरण करावे अथवा प्रार्थना करावी. काम होण्यासाठी किंवा आपली काही अडचण असेल, समस्या असेल तर ती समस्या निवारण्यासाठी प्रार्थना करावी. हा लाल धागा आपल्या उंची एवढा किंवा डोक्यापासून पायापर्यंत जेवढे अंतर आहे त्याप्रमाणे घ्यावा. आपल्या डोक्यावरून उलट्या दिशेला अर्थात डाव्यापासून उजवीकडे सात वेळा हे फिरवावे आणि होलिकाच्या अग्नीमध्ये हे दहन करावे. दुसऱ्या दिवशी ती राख घेऊन यावी व आपल्या डोक्याला लावावी, ज्यामुळे नजरदोषही दूर होईल आणि कार्य सफलता प्राप्त होईल. मित्रांनो, होळीच्या पूजेच्या दिवशी प्रदक्षिणाच्या वेळी एक मंत्र, एक स्तोत्र मी आपणास आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. ज्यांना ते स्तोत्र म्हणताना प्रॉब्लेम येत असेल, म्हणता येणार नाही, अशा लोकांनी पुढील मंत्र जपावा. जो मंत्र आहे ओम नरसिंहाय नमः. हा मंत्र बोलून प्रदक्षिणा पूर्ण करावी. मित्रांनो, घरात शांती नांदण्यासाठी एका मातीच्या भांड्यामध्ये लाल मिरच्यांच्या बिया घ्याव्यात. या मिरच्यांच्या बिया अकरा असाव्यात व हे मातीचा दिवा किंवा मातीचे जे भांडे आहे ते आपण होळीच्या अग्नीत टाकावे व शांतीसाठी प्रार्थना करावी. शांती मंत्र ज्यांना माहीत असेल ते म्हणू शकतात.
मित्रांनो, महालक्ष्मीच्या कृपेसाठी आपण पुढील उपाय करावा. एक चिमूटभर कुंकू घेऊन कुणालाही माहीत न पडता आपण होळीच्या प्रज्वलित अग्नीमध्ये हे कुंकू टाकावे व पुढील मंत्र जपावा. ओम श्री महालक्ष्मै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम. मित्रांनो, हा लक्ष्मी गायत्री मंत्र जपावा. कुंकू अग्नीमध्ये टाकावे, ज्यामुळे महालक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल, दरिद्रता नष्ट होईल. मित्रांनो, होळीच्या दिवसापासून बजरंग बाणचा पाठ सुरू करावा व पुढेही तो कंटिन्यू करावा. मित्रांनो, व्यापार वृद्धीसाठी तुरटीचे सहा तुकडे घ्यावेत, सात प्रकारचे धान्य घ्यावेत आणि दोन तीन कापुराच्या वड्या हे तिन्ही एकत्र करून होलिका दहनाच्या दिवशी आपण अग्नीत टाकावेत. हे तुरटीचे सहा तुकडे आपण एक दिवस आधी आपल्या दुकानामध्ये ठेवावे. चारी दिशेला ठेवले आणि मध्ये दोन ठेवले तर त्यामध्ये त्या दुकानातली निगेटिव्हिटी समाविष्ट होईल व दुसऱ्या दिवशी हे होळीच्या अग्नीमध्ये आपण टाकावे, ज्यामुळे वाईट नजर असेल तर ती निघून जाईल व व्यापारात वृद्धी होईल, व्यापारात सफलता प्राप्त होईल. मित्रांनो, ज्यांना ऋणमुक्ती हवी आहे, ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम्स, आर्थिक समस्या आहेत, अशा लोकांनी स्त्रीप्राप्तीसाठी, ऋणमुक्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी दोन लवंग, हे लवंग अखंड असावेत, दोन लवंग गाईच्या शुद्ध तुपात भिजून ठेवणे. होळीच्या दहनाच्या वेळी एक विड्याचे पान आणि एक बत्ताशा आणि हे तुपात भिजवलेले लवंग या तीन गोष्टी होलिका पूजनाच्या वेळी होळीमध्ये टाकाव्यात आणि तीन प्रदक्षिणा कराव्यात, ज्यामुळे आपली मनोकामनाही पूर्ण होईल आणि स्त्रीप्राप्ती होईल. मित्रांनो, विवाह इच्छुक तरुण तरुणींनी होळीच्या दिवशी एक अख्खी सुपारी व एक हळकुंड विड्याच्या पानावर घेऊन शिवमंदिरात जावे व शिवलिंगावर या गोष्टी अर्पण कराव्या.
शिवशंकराला आपली मनोकामना सांगावी. विवाहात काही अडचणी येत असतील, लग्न होत नसेल, ग्रहदोष असतील किंवा योग्य जोडीदार हवा असेल तर आपण नक्की हा उपाय करावा, ज्यामुळे लग्न होतील, विवाह ठरतील. हा उपाय करताना मात्र पाठी वळून पाहू नये, घरी परत यावे व हातपाय धुवावे. मित्रांनो, होळीच्या दुसऱ्या दिवशी अर्थात धुलिवंदनाच्या दिवशी अंघोळ केल्यावर थोडा गुलाल घ्यावा. देवतेच्या फोटोवर, मूर्तीवर हा गुलाल वाहावा. हा गुलाल एका लाल कपड्यात घेऊन त्यासोबत चांदीचा सिक्का घ्यावा. त्यानंतर या सिक्क्यावर गुलाल टाकावा व लाल पिवळ्या धाग्याने लाल कपड्यामध्ये या गोष्टी घेऊन हे तिजोरीत ठेवावे, जेणेकरून आपल्याला आर्थिक प्राप्ती वर्षभर होईल व धन येण्याचे मार्गही खुले होतील. मित्रांनो, हा अतिशय सोपा उपाय आहे. मित्रांनो, होळीच्या रात्री बारा वाजता ज्यांना शक्य असेल त्यांनी हा उपाय करावा. होळीच्या रात्री बारा नंतर पिंपळाच्या वृक्षाजवळ जावे. तिथे तुपाचा दिवा मातीच्या पंतीत लावावा व सफेद तीळ हे वृक्षाच्या मुळाशी पेरावे व सात प्रदक्षिणा त्या पिंपळाच्या वृक्षाला पूर्ण कराव्यात. हा उपाय केल्यावर पाठी वळून अजिबात पाहू नये. गुपचूप घरी यावे, हातपाय धुवावेत. मित्रांनो, पिंपळाच्या वृक्षाला स्पर्श करू नये, हात लावू नये, मात्र आपली मनोकामना सांगावी, प्रार्थना करावी. हा मनोकामनापूर्तीचा एक खूप चांगला उपाय आहे, ज्यामुळे आपल्याला लवकर फलित प्राप्त होईल. तेव्हा अवश्य मी सांगितलेले हे उपाय आपण करावेत व आपले अनुभव आम्हाला नक्की कळवावेत. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.